ज्यांना खरंच Java समजत नाही, Java अवघड जातं आहे, सर मी नॉन I टीचा आहे आणि मला Java programme खूप अवघड झालं आहे, मला ते समजेना झालं आहे, त्यांच्यासाठी टेन्शन घ्यायचं नाही. तुमचा भाऊ येत आहे, तुम्हाला Javaचे पाच डेमो व्हिडिओज मी देतो. ओके, तुम्ही ते बघून घ्या. तुम्हाला नाही समजले मला सांगा, पण मी गॅरंटी देतो तुम्हाला ते व्हिडिओ किंवा त्या concept hundred and one percent समजणार, hundred and one percent. Okay, कारण तुमचा भाऊ तुम्हाला एकदम सोप्या शब्दामध्ये Java शिकवतोय, एकदम सोप्या शब्दामध्ये. ओके, ज्यांना ते पाच डेमो व्हिडिओज पाहिजेत, पाच, ओके, त्याच्यामध्ये कोर Javaचे व्हिडिओज आहेत. ओके, कोर Javaचे एकदम सोप्या शब्दामध्ये, एकदम सोप्या शब्दामध्ये सातवीचा पाचवीचा जरी स्टुडंट आला समजून जाईल. ओके, एवढ्या सोप्या शब्दामध्ये शिकवलेलं आहे. ज्यांना पाहिजेत नंबर दिसतोय, खटाक व्हॉट्सअप करा, तुम्हाला ते सगळे व्हिडिओ लगेच भेटतील लवकर. जय शिवराय.